कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
येणारी विधानसभा निवडणूक जिंकायची आहे आणि पुन्हा सरकार पण आणायचं आहे, त्यामुळे नेते आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे आवाहन माजी केंद्रीय मंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी केलंय.
मी सर्व मान्यवर नेत्यांची भाषणं ऐकलेली आहेत आणि शेवटी समारोपाचं भाषण माझं आहे ते करण्यासाठी उभा आहे. पुण्याच्या शिबिरामध्ये जो आदेश झाला त्याच्या पूर्ततेसाठी आजची आपली बैठक आहे. विधानसभेची निवडणूक उंबरठ्यावर येऊन पोचली आहे आणि ती जिंकायचा आपला निर्धार आहे. तो निर्धार आपण कसा पार पडावा, परत महाराष्ट्रात बहुमतात सरकार यावं आणि ते येण्यासाठी आपण काय प्रयत्न करावे याचं मार्गदर्शन. त्याचबरोबर तुम्ही गेली अनेक वर्ष आपल्या विभागात, आपल्या गावात, तालुक्यात, शहरात जे काम करता, ज्या मतदारांसाठी काम केलं त्यांना परत एकदा जागं करणं आणि भारतीय जनता पक्षाच्या किंवा या आपल्या महायुतीच्या उमेदवाराला मतदान करायला प्रवृत्त करणं आहे आपलं काम. सुरुवातीलाच या ठिकाणी प्रस्ताव मांडले, त्यामध्ये माननीय पंतप्रधान श्रीयुत आपले नरेंद्र मोदी साहेब हे लागोपाठ तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, हॅट्रिक पूर्ण केली आणि म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं, अभिनंदनाचा प्रस्ताव. पण त्याबरोबरच अनेक जणांनी उल्लेख केला, मी त्यासाठी जास्त वेळ घेणार नाही, पण माननीय पंतप्रधानांनी गेल्या 10 वर्षात या देश कुठे होता आणि कुठे आणला, देशात त्यांनी विविध वर्गाला प्रगतीकडे नेण्यासाठी जे मार्ग सुचवले आणि त्याचे प्रस्ताव म्हणून अंमलबजावणी करत आहेत. त्या सर्व योजना तुम्हाला सर्व कार्यकर्त्यांना ज्ञात आहेत, इथे भाषण केलेल्यांना सगळ्यांना ज्ञात. आज ते प्रस्ताव सांगण्याऐवजी गेल्या मागे 3-4 गेल्या 10 वर्षात जेव्हा प्रस्ताव मांडला तेव्हाच प्रमोद झालं असतं, तर आता सगळे प्रस्ताव हजारोने प्रस्ताव नाही, लाखोने प्रस्ताव आले वेगवेगळे. त्याच्यामध्ये 80 कोटी गरिबांना धान्य कोरोना काळामध्ये माननीय पंतप्रधानांनी सुरू केली. आतापर्यंत कुठल्या पंतप्रधानांनी हे धाडस केलं नाही. 80 कोटी गरिबांना मोफत धान्य दिलं, आजही देत आहेत, पुढच्या 5 वर्षही देणार. आता त्यांनी जाहीर केलं 5 वर्ष पुढच्याही देणार. हे तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे. और तुम्ही धान्य घेताय ना, हे मोदी देत आहेत, आमचा पक्षाचे प्रमुख आहेत, भाजप देत आहे, हे सांगणं आवश्यक आहे. आत्ता सांगून आत्ता किती पोचतील हा प्रश्न आहे. आपण समाजसेवक आहोत, आपण कोणी साहेब नाही.
रत्नागिरी जिल्हा दक्षिण भाजपतर्फे रत्नागिरी येथे आयोजित कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये बोलताना खासदार नारायण राणे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचे कौतुक केले आणि त्यांच्यामुळेच आज देश प्रगतीपथावर आहे असे सांगून समाजसेवक कसा असावा याबाबत दादांनी अनेकांना कानमंत्र दिले.
त्यामुळे मी अमुक आहे, मी अमुक होतो नाही, मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री होतो तरी जनसेवक आहे, तरी समाजसेवक आहे. कोणी हेगडेवार वाचला नसेल वाचा. समाजसेवक कशाला म्हणतात त्यांनी दिलंय त्याच्यात. समाजसेवक कसा आणि सोशल वर्करचा फरक पण सांगितलाय. आजकालचे सोशल वर्कर आला, हो साहेब आमचे काम करा, अमुकच, हो गाडी खर्च देशील, अमुक देशील, याला सोशल वर्कर म्हणतात. आणि स्वतःतले खिशातले पैसे खर्च करून त्या माणसाला अधिकाऱ्याकडे नेणं, काम करून देणं, त्याचं समाधान करणं हे समाजसेवक म्हणतात. हे हेगडेवारांनी सांगितलं, हेगडेवार. आणि तेव्हा तुम्ही माननीय मोदी साहेब हे 11वं वर्ष आहे, मी जवळून त्यांना पाहिलं आहे. कॅबिनेटला असताना, मंत्री असताना एक दिवशी परदेश फ्रान्सला गेले होते आणि आज दुसऱ्या दिवशी कॅबिनेट होती 11 वाजता. सकाळी 4चं फ्लाईट होतं त्यांचं तिथून, म्हणजे 6च्या जवळपास 6, 7, 8 वाजता येणार होतं. मी असं ग्रह केला की आता काय आजची कॅबिनेट होत नाही, तरी पण तयार राहिलो आणि बोला आपण फेरफटका मारूया. 10:45ला तिथे आलो, मोदी साहेब खुर्चीवर बसले होते, आमची सगळ्यांची वाट पाहत. बघा सकाळी एवढं येऊन बोलले नाही की आज कॅन्सल करूया, आपला एखादा नेता आपल्यापैकी असता तर हे जा रे आज नाही, मी आला झोप काढायची आहे. आपली वागणूक, आपलं बोलणं चालणं समाज हिताचं आहे. आपल्या सोबती आहेत ना कार्यकर्ते, त्यांच्यासाठी आहे का याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे हो. आत्मपरीक्षण कसे वागतो आपण आणि निवडणुकीत कसे वागतो आपण. आणि निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कसे विनम्र होतो, हा फरक फारच आहे. मी अनुभवलो, मी आजकाल नाही, फार लहानपणापासून निवडणूक जवळून पाहत आहे. आमच्या विभागाचे प्रबोध महाजन BJPत, मी शिवसेनेत चेंबूर.
त्याने अनेक उदाहरणं सांगितली. जेव्हा युती झाली त्या युती झाल्यानंतर मी बरोबर असायचो आणि त्या गाडीत असायचो. एकदा आम्ही एका शहरातून चाललो तर गोपीनाथ मुंडे पण होते. नारायण, कधी असं शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची, उघडी कर. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, उघडी ठेवत जा. लोकांनी पाहिलं तुमच्याकडे हात करा, त्यांनी हात दाखवू द्या न हात करा, काय जात नाही म्हणे, आपले पैसे जात नाही. त्यालाच माणुसकी म्हणतात आणि ते करतात. आपल्यातले किती करतात. साधा सरपंच झाला ना का काच बंद होते, उघडी असते की बंद होते. बघा तुम्ही आपल्यातलं वागणं. मोदी साहेब परवा 4 दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो. आम्ही एकूण 7 जण गेलो आणि जेव्हा त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, मोदींनी पहिलं आपलं काही सांगत नाही.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.